नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरात नव्याने चक्राकार वाऱ्यांची आणि चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार तर काही ठिकाणी ढगफुटी दृश्य पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक ठिकाणी आता सध्या हवामान कोरडे होत असले तरी राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे येथे एक ते दोन दिवसामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा या परिसरात अतिमुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसराला देखील येथे एक ते दोन दिवसामध्ये मुसळधार ते जोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील अनेक परिसरात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. खास करून आपण बघू शकतो की नांदेड, वाघोला, लातूर, आदिलाबाद, पुसद या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस वाढण्याची शक्यता आहे. लातूर, बीड, अंकलूज या परिसरात देखील अनेक ठिकाणी ढगाळ हवामानासह जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून आपण म्हणू शकतो की येत्या एक ते दोन दिवस त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो की वातावरण कोरडे राहणार असून अनेक ठिकाणी त्या ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. परंतु मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये त्या ठिकाणी कमी दाबाचे क्षेत्र सरकत असल्यामुळे राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.